राज्यात सध्या जागा वाटपावरून मोठ्या प्रमाणात हालचाली सुरू आहेत. कोणत्याही क्षणी आघाडी आणि युती दोघांचाही जागा वाटप अंतिम होऊ शकतं. महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेला काँग्रेस या पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक पार पडली आहे. समितीनं महाराष्ट्रातील उमेदवार अंतिम केल्याची माहिती देखील मिळतीये. मात्र महाविकास आघाडीत काँग्रेसच्या वाट्याला येतील अशा गडचिरोली आणि चंद्रपूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांचा तिढा अजून देखील सुटलेला नाहीये. यासाठी कारण आहे दोन्ही मतदारसंघात असलेले एकापेक्षा अधिक प्रबळ उमेदवार. गेल्या लोकसभेला चंद्रपूर हा एकमेव लोकसभा मतदारसंघ होता जिथं काँग्रेस जिंकली होती. त्यामुळे काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीत ही जागा गमवायची नाहीये. मात्र या जागेसाठी तिकीट मिळवण्यासाठी जी तीव्र स्पर्धा निर्माण झाली आहे त्यावरून काँग्रेस अंतर्गत गटबाजीमुळे हा मतदारसंघ गमावणार का अशी सध्याची स्थिती आहे. चंद्रपूरमध्ये राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आणि दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आणि वरोरा विधानसभा मतदारसंघाच्या आमदार pratibha dhanorkar यांच्यामध्ये तिकीट मिळवण्यासाठी तीव्र स्पर्धा आहे. दोघे तिकीट मिळवण्यासाठी दिल्लीत ठाण मांडून बसले असल्याचं देखील बातम्या आहेत. मात्र चंद्रपूरमध्ये दोघांपैकी कोण वरचढ ठरू शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सुरुवातीला दोन हजार एकोणीसच्या स्थितीबद्दल जाणून घेऊया. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीवेळी बाळू धानोरकर महायुतीकडून लोकसभा लढवण्यास इच्छुक होते. तेव्हा ते शिवसेनेत होते आणि हा मतदारसंघ भाजपकडे होता. त्यामुळे त्यांना पक्ष बदलल्याशिवाय उमेदवारी मिळणं शक्य नव्हतं. अखेर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि चंद्रपूर लोकसभा लढवली आणि जिंकलीही. बाळू धानोरकर यांनी महायुतीचे उमेदवार आणि केंद्रात गृहराज्यमंत्री असलेले हंसराज अहिर यांचा पराभव केला. चंद्रपूरमध्ये गेल्या वेळी अठरा लाख मतदार होते, तर बारा लाख मतदारांनी मतदान केलं होतं. त्यापैकी बाळू धानोरकर यांना पाच लाख एकोणसाठ हजार पाचशे सात मतं मिळाली होती, तर हंसराज अहिर यांना पाच लाख चौदा हजार सातशे चौवेचाळीस. बाळू धानोरकर यांनी हंसराज अहिर यांचा चौवेचाळीस हजार सातशे त्रेसष्ट मतांनी पराभव केला होता. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं जिंकलेली ही एकमेव जागा होती. तेही ऐनवेळी शिवसेनेतून काँग्रेसमध्ये आलेल्या उमेदवारामुळे काँग्रेस ही जागा जिंकू शकला होता. बाळू धानोरकर यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली तरी देखील ते दोन टर्म शिवसेनेकडून आमदार असल्यामुळं शिवसेनेच्या मतदारांनी महायुतीच्या उमेदवाराला साथ देण्याऐवजी काँग्रेसच्या मतदाराला मतदान केलं. त्यामुळे बाळू धानोरकर यांचा हा विजय सुकर झाला. मात्र सध्या परिस्थिती पूर्णपणे बदलली आहे. बाळू धानोरकर यांचं निधन झालंय. ते असते तर कदाचित यावेळी देखील त्यांनाच उमेदवारी जाहीर झाली असती. मात्र ते हयात नसल्यामुळं चंद्रपूरमध्ये उमेदवारीवरून संघर्ष सुरू असल्याचं दिसतंय. चंद्रपूर लोकसभेवर एका बाजूला राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दावा केलाय, तर दुसऱ्या बाजूला बाळू धानोरकर यांच्या पत्नी pratibha dhanorkar यांनी आपल्या पतीच्या जागेवर हक्क सांगितलाय. विजय वडेट्टीवार यांची मुलगी shivani wadettiwar यांनी देखील एक पोस्ट करून त्याही इच्छुक असल्याचं म्हटलं होतं. दुसऱ्या बाजूला pratibha dhanorkar यांनी देखील उमेदवारी आपलीच आणि विजयही आपलाच असं म्हणत दावेदारी घोषित केली आहे. विजय वडेट्टीवार सध्या राज्याचे विरोधी पक्षनेते आहेत, त्यामुळे पक्ष आणि संघटनेची ताकद त्यांच्या बाजूने आहे. तर pratibha dhanorkar स्वतः वरोरा विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून काम पाहतात, त्यामुळे त्यांना विधिमंडळ राजकारणाचा अनुभव आहे.
यासोबतच बाळू धानोरकर यांचे निधन झाल्यामुळं सहानुभूती देखील त्यांच्या बाजूने आहे. त्यांना उमेदवारी मिळाली तर त्याचा त्यांना नक्कीच फायदा मिळू शकतो. गेल्या लोकसभा निवडणुकीची जातीय समीकरणं पाहिली तर ओबीसी विरुद्ध ओबीसी असा सामना होता. हंसराज अहिर गवळी समाजातून येतात तर बाळू धानोरकर कुणबी. त्यामुळं कुणबी, दलित आणि मुस्लिम समाज बाळू धानोरकर यांच्या बाजूने उभा राहिला तर अहिर यांनी आदिवासी आणि इतर ओबीसी मतांमध्ये आघाडी घेतल्याचं बोललं जातं. माळी समाजातून येणारे राजेंद्र महाडोळे वंचितकडून उभं राहिल्यानं त्यांनी तब्बल एक लाख बारा हजार एकोणऐंशी मतं घेतली. माळी समाजाची मतं परंपरागतपणे भाजपची समजली जातात, त्यामुळे महाडोळे यांच्या उमेदवारीचा भाजपला इथे फटका बसला होता. विधानसभा मतदारसंघनिहाय विचार केला तर आर्णी हा एस टी राखीव मतदारसंघ आहे, तर चंद्रपूर एस सी राखीव. वणी आणि वरोरा इथं कुणबी समाजाचा प्रभाव आहे, तर इतर ठिकाणी ओबीसी समाजातील इतर जातींचा प्रभाव दिसून येतो. एकूण लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर एस सी चौदा टक्के, एस टी एकोणीस टक्के, तर मुस्लिम समाज सहा टक्के आहे. आगामी लोकसभेसाठी भाजपकडून चंद्रपूर लोकसभेतून सुधीर मुनगंटीवार यांना तिकीट घोषित करण्यात आले. सुधीर मुनगंटीवार हे बल्लारपूरमधून विधानसभेचे तीन टर्म आमदार आहेत. ते कोमटी समाजातून येतात. कोमटी समाज हा ओबीसीमध्ये येतो, त्यामुळे मुनगंटीवार यांचे ओबीसी असणं, आदिवासी मतात भाजपचा प्रभाव असणं आणि चंद्रपूर लोकसभेत असणारा सुधीर मुनगंटीवार यांचा प्रभाव यामुळे चंद्रपूर लोकसभेची उमेदवारी मुनगंटीवार यांना घोषित करण्यात आल्याचं बोललं जात आहे. तर महाविकास आघाडीकडून pratibha dhanorkar आणि vijay wadettiwar हे चंद्रपूर लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. pratibha dhanorkar या कुणबी समाजातून येतात, त्यामुळे कुणबी समाजाचा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळू शकतो. त्यांच्यासोबत काँग्रेसचा परंपरागत असणारा दलित आणि मुस्लिम हा मतदार देखील बाळू धानोरकरांच्या सहानुभूतीमुळे pratibha dhanorkar यांच्या पाठीमागं उभा राहिलाय असं बोललं जात आहे. vijay wadettiwar हे देखील ओबीसी समाजातून येतात. त्यांना जर काँग्रेसनं उमेदवारी दिली तर सुधीर मुनगंटीवार यांना मिळणारी ओबीसी समाजातील मतं विभागू शकतात. चंद्रपूर लोकसभेत चंद्रपूर जिल्ह्यातील चंद्रपूर, राजुरा, वरोरा आणि बल्लारपूर हे चार तर यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि अर्णी हे दोन विधानसभा मतदारसंघ येतात. गेल्या लोकसभेत चंद्रपूरमधील चारही विधानसभा मतदारसंघात बाळू धानोरकर यांना लीड होतं, तर यवतमाळमधील दोन विधानसभा मतदारसंघात हंसराज अहिर यांना लीड होतं. सध्याच्या घडीला या लोकसभा मतदारसंघात भाजपचे तीन, काँग्रेसचे दोन आणि एक अपक्ष आमदार आहे, ज्यांचा पाठिंबा भाजपला आहे. त्यामुळे कागदावर तरी महायुती मजबूत दिसतीये. आता गटतट पाहिले तर राजुराचे सुभाष धोटे हे काँग्रेसचे आमदार आहेत, जे धानोरकर यांच्या जवळचे समजले जातात. चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांचा गट देखील नेहमी सुधीर मुनगंटीवार यांच्या विरोधात सक्रिय असतो. त्यामुळे ते महायुतीत असले तरी ते मुनगंटीवार यांची मदत करणार का हा प्रश्न आहे. तसं झालं नाही तर ते कोणाला मदत करतील हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. वरोरामधून स्वतः pratibha dhanorkar आमदार आहेत. मागील तीन टर्मपासून ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत, त्यामुळे त्यांना इथून चांगली लीड मिळू शकते. बल्लारपूरमधून स्वतः सुधीर मुनगंटीवार येतात. गेल्यावेळी या मतदारसंघातून बाळू धानोरकर यांना लीड मिळाली होती. यावेळी स्वतः मुनगंटीवार उमेदवार असल्यामुळं त्यांना इथून लीड मिळू शकते. यवतमाळमधील वणी मतदारसंघात कुणबी समाज मोठ्या प्रमाणात आहे.
याशिवाय वरोरा आणि वणी मतदारसंघ शेजारीच आहेत, त्यामुळे वरोऱ्यातील हवेचा प्रभाव इथं देखील जाणवू शकतो. गेल्यावेळी आर्णीमध्ये भाजपनं आघाडी घेतली होती, मात्र इथे काँग्रेसचे शिवाजीराव मोघे यांचा देखील एक गट प्रभावी आहे. आता हा गट धानोरकर यांना मदत करतो की वडेट्टीवार ते पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. याशिवाय चंद्रपूरमध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिकीकरण झालेलं आहे, त्यामुळं कामगार संघटना देखील सक्रिय आहेत, ज्या राजकारणावर प्रभाव पाडू शकतात. या कामगार संघटनांचे नेते म्हणून नरेश पुगलिया यांचं नाव पुढे येतं. पुगलिया काँग्रेसतर्फे माजी खासदार राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांचा देखील मतदारसंघावर प्रभाव आहे. त्यांच्या प्रभावातील मतं कोणाच्या बाजूने जातात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. shivani wadettiwar या देखील मागील काही काळापासून कामगार वर्गासाठी सक्रियपणे काम करतायत, त्यामुळे काही प्रमाणात कामगारांची वडेट्टीवार यांना साथ मिळू शकते. आता या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचा घटक ठरणार आहे तो म्हणजे स्थानिक विरुद्ध बाहेरील उमेदवार. vijay wadettiwar यांचा मतदारसंघ गडचिरोलीतील लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे वडेट्टीवार चंद्रपूरमधून लढले तर त्यांना बाहेरील उमेदवार म्हणून मोठ्या प्रमाणात विरोधाचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार इथपासून चंद्रपूरमध्ये उत्सुकता सुरू झाली आहे. तुम्हाला काय वाटतं, चंद्रपूरमध्ये कोणाची ताकद जास्त आहे? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि लोकसभा निवडणुकीचे सर्व अपडेट जाणून घेण्यासाठी बोलभिडूला सबस्क्राईब करा.